नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, देशात कर्मचाऱ्यांचा किमान वेतनाचा नियम बदलणार, लिव्हिंग वेज सिस्टीम लागू करण्यात येणार. जाणून घेऊया सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपल्याला माहितीच असेल की सरकारी कर्मचाऱ्यांना दर 10 वर्षानंतर नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो, परंतु खाजगी क्षेत्रात कार्यरत कर्मचारी कामगारांना याबाबत असमानता दिसून येते. यासाठी देशामध्ये आगामी काळामध्ये किमान टाळण्याकरिता उपाय केले जाणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना सन 2026 मध्ये 8वा वेतन आयोग नियोजित केले असल्याने त्या धर्तीवर खाजगी क्षेत्रामध्ये कार्यरत असंघटित क्षेत्रातील कर्मचारी कामगारांना देखील किमान पगार मिळावा याकरिता देशामध्ये नवीन लिव्हिंग वेज प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. या लिव्हिंग वेज प्रणालीबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. लिव्हिंग वेज प्रणालीनुसार देशामध्ये कामगारांच्या किमान वेतन सारखे करण्यात येणार आहेत. सोप्या शब्दामध्ये सांगायचे झाल्यास सद्यस्थितीमध्ये सर्व राज्यांमध्ये किमान वेतन हे वेगवेगळे आहे. वरील प्रणालीनुसार सर्व देशामध्ये एकच किमान वेतन लागू करवण्यात येणार आहेत. यामध्ये महाराष्ट्र राज्यात तासाला किमान वेतन हे 62.87 रुपये इतके आहे, तर बिहार राज्यामध्ये प्रति तास 49.37 रुपये इतके आहे. तर वरील प्रणालीनुसार सर्वच राज्यांमध्ये एकच करण्यात येणार आहे. हेच प्रमाण आपण अमेरिकेत पाहिले असता प्रति तास $7.25 म्हणजेच भारताचे तब्बल 605.26 रुपये इतके आहेत. देशात असंघटित क्षेत्रामध्ये कर्मचाऱ्यांना किमान वेतनाचा लाभ मिळत नाही, शिवाय या क्षेत्रावर कार्यवाही देखील होत नाही. देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना जसे 10 वर्षेनंतर नवीन वेतन आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे, त्याप्रमाणे आता देशात लिव्हिंग वेज प्रणालीनुसार किमान वेतन नियम लागू करण्यात येणार आहेत. कधी लागू होणार? हा नियम या वर्षी लागू करण्यात येणार होता, परंतु मोदी सरकारचे हे शेवटचे काही दिवस शिल्लक असल्याने आगामी काळामध्ये सत्ता स्थापनेनंतर सदर नियम लागू करण्याचे मान्य करण्यात आलेले आहेत. सदरची तरतूद भाजपाच्या आगामी आश्वासन यादीमध्ये सदरच किमान वेतन प्रणालीची तरतूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद.